ह्या होळीची गंमत अशी आहे की मी shalva नामक एका व्यक्तीला भेटले.
हा,
सो ही पण होळी एक स्पेशल आहे. खरं तर शिवाला आयुष्यात अजूनपर्यंत कोणी रंग लावलेला नाहीये.
मला तर किती मजा आली तुम्हाला दिसेल इथे. थोडासा खाली कॅमेरा पॅन केला तर तुम्हाला सगळी मज्जा दिसेल.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच अर्थात shiva या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे shiva आणि आशू. कसे आहात तुम्ही दोघे?
छान आहोत आम्ही.
मस्त एकदम.
बरं, सध्या मालिकेत जो ट्रॅक सुरू आहे फार रंजक आहे. शिवाला आधी रंग कोण लावणार हे सगळं पाहण्यासाठी आम्ही उत्सुक आहोतच, पण होळी आहे, होळी स्पेशल तुम्ही सांगा मालिकेत काय प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
Holi स्पेशल मालिकेत तुम्हाला कपल एकमेकांना रंग लावताना बघायला मिळणार आहे. आणि देसाई फॅमिलीची होळी, शिवाच्या फॅमिलीची होळी, चाळीतली होळी, या सगळ्या गमती जमती तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
येस. आणि खरं तर शिवाला आयुष्यात अजूनपर्यंत कोणी रंग लावलेला नाहीये, तर ते बघायला जास्त गंमत येणार आहे की कोण आयुष्यात आशू किंवा दुसरं कोणी रंग लावू शकेल का नाही, ते बघायला गंमत येणार आहे. सो
अगदीच पूर्वा, पण मालिकेत तुला कोणीच रंग लावलेला नाही, पण पर्सनल आयुष्यात तू होळी खेळतेस का आणि तुला कोणी फार रंगाने भरवलंय असं झालंय का?
हो, कॉलेजला असताना वगैरे खेळलोय रंग वगैरे. आत्ता नाही होत ते खेळणं, पण हो असं रंगांमध्ये टाकलंय, एवढं खेळलोय आम्ही. असं काही मज्जाच केली आहे म्हणजे कॉलेजला असताना.
तुझ्या होळी रिलेटेड काय आठवणी आहे? तू कधी कोणाला ठरवून असं प्लॅन करून रंगवलंयस का?
हो, भरपूर वेळा. लहानपणी ते आम्ही मोठे मोठे फुगे बनवायचो आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करायचं आणि थोडी हवा मिक्स करायची, त्यामध्ये मग फुटत नाहीत, मग ते फेकून मारता येतात एकमेकांना. मग आम्ही ते करायचो, लांबनं गच्चीतनं फुगे फेकायचो, येणाऱ्या जाणाऱ्या मित्र असतील किंवा कोणी असेल त्यांच्या अंगावर.
वाईट वाईट वाईट.
आणि होळीच्या दिवशी अशा वेगवेगळ्या उचापती करायचो, एकमेकांच्या अंगावर बादलीनी पाणी ओतायचं किंवा रंग फेकायचे, हे सगळं चालू असायचं, मजा यायची.
यामुळे कधी ओरडा पडलाय घरच्यांचा, किंवा असं झालंय होळीमुळे तो रंगच निघाला नाही आणि शाळेत ओरडा पडला?
नाही नाही, असं व्हायचं की घरचेच भरून द्यायचे पिशवी आणि टाकायला लावायचे.
तुझ्याकडे कसं असायचं?
<chuckles> माझ्याकडे
मला ती गाठ बांधता नाही यायची पिशवीची, अरे थांब थांब असं करून स्वतःच द्यायचे.
तुझ्यावर कोणी मारलंय असं?
हो म्हणजे काय, म्हणून होळीला सकाळी नाही जावंच वाटत खाली.
होळीला कधी खाली जायचं नाही बिल्डिंगच्या सकाळी, त्या कारण मग आपल्या अंगावरही होऊ शकतं हे.
सकाळी नाही
सो गंमत अशी की लहानपणी या सगळ्या गोष्टी व्हायच्या आणि लहानपणी शाळेतही कधी ओरडा बसला नाही आणि घरनंही कधी बसला नाही, कारण घरच्यांना माहितीच नसायचं की आम्ही काय उचापती करतोय. आम्ही घरच्यांना पत्ता लागू द्यायचो नाही की आम्ही फुगे फेकतोय, आणि फेकला तरी कोणाला कळणार ना.
लोक वरती बघायची पण कुठनं कुठनं काय आलंय कोणाला कळणार.
असं कधी झालंय? कोण कुठून आलं ते काय? असं कधी झालं एखाद्या व्यक्तीवर फुगा फोडलाय पण नंतर कळलं की तो आपलाच नातेवाईक आहे किंवा आपल्याच सोसायटीतला आहे आणि त्याने येऊन कंप्लेंट केली आहे?
नाही नाही नाही, कधीच कोणालाच कळलं नाही, कधीच नाही कळलंय आजपर्यंत नाही.
मी तर वाह्यच असते. नाही, मग ते ठरवून मारलेलंच असायचं मुद्दामून, आपला असो परका असो मुद्दामूनच मारलेलं असायचं.
हा हा
अगदीच बरं, गप्पा तर होतच राहते, पण होळी स्पेशल एक सेगमेंट आहे. दोन पिचकारी आहे, पाच पाच फुगे प्रत्येकी फुगवायचे आणि त्यावर होळी असं मराठीत लिहायचं आहे.
बापरे.
सो जो आधी फुगवून त्यावर होळी लिहेल तो विनर.
चालेल.
ओके, घेत.
Get set go.
So गेमला सुरुवात झालेली आहे. शिवा आणि आशू, come on Shiva, come on.
अरे
मालिकेत तुझी जास्त तू वरचढ असतेस.
अरे संपलं.
एकावर तुला हे ठेवावं लागेल.
shalva.
हा, काय वाटतं कोण जिंकेल?
मला वाटतंय
काय माहिती,
मी जिंकीन. अय्याच्या गावात.
बघूया कोण जिंक.
अरे पण हे
चला.
आता जसं तुम्ही फुगे फुगवतात ना, तसे काही लोक होळीला अंडी वगैरे पण फोडतात.
हो,
हो नाही
तुम्ही केलाय हा प्रकार?
कधीच नाही.
तुमच्यावर कोणी कधी ट्राय केलंय?
नाही, फटकेच फटकेच दिले असते.
नाही
Shalva, come on.
का अरे एक फुगा फुगवलाय का? बर, पण लिहू कसं ह्याच्यावर आता? जाऊ दे, पण आज शिवाला जिंकणं गरजेचं आहे.
असं म्हणतोय.
Wow, great great.
अरे माझा हो हो,
Holi म्हटलं ना की पुरणपोळी पण आलीच.
हो, मला खूप आवडते पुरणपोळी, जेन्युइनली आवडते मला खूप.
तुम्हाला किती आवडते पुरणपोळी?
माझ्या वाढदिवसाला जनरली पुरणपोळी करायची माझी आई, आणि होळी म्हणजे वाढदिवस वेगळ्या दिवशी यायचा, पण होळीला पुरणपोळी खाण्याची मजा जरा.
हा,
तिने फुगा भरता भरता तिला लक्षात आलं नाही.
दोघांची जुगलबंदी सुरू आहे, तुम्ही पाहू शकता.
एका फुग्याची कपॅसिटी खूप आहे बरं का, आणि माझी अख्खी पिचकारी संपतीये.
दोघांचे एक एक झालेले आहेत. बरं shalva, तुला पुरणपोळी किती आवडते?
झालं, आता काही सीन होत नसतोय, आता कुठलाही सीन होत नसतोय.
हळूहळू करा थोडीशी, एवढी पण घाई नका करू.
ऐक ना, तो फुगा फुटला, it doesn't count.
तरी पण
तुझा कुठे आहे पण?
माझा एकच झाला. ये हे का नाही?
आता हे असं खेळ खेळताना लहानपणीच्या मित्रांची आठवण आली का?
हो हो, खरं तर आली.
हो मग
खूप दिवसांनी कॉम्पिटिशन वगैरे असा प्रकार केला आत्ता, त्यामुळे खरं तर आली.
Okay, ready.
ओ गॉड.
हो, आता मोठे मोठे फुगे आहेत बरं का, आता वॉटर कॅपॅसिटी जास्ती लागणार आहे.
दोघांचे दोन दोन झालेले आहेत.
हो,
ऐक ना आता हे.
पिचकारीसाठी कधी हट्ट धरलाय का की मला अशीच हवी, एवढीच मोठी हवी?
हो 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 हो, इलेक्ट्रिक पिचकारी, त्या फॅन्सीवाल्या पिचकाऱ्या, माय गॉड.
खरंय खरंय. आणि अगं खूप म्हणजे होळीची मजाच ती आहे ना, सगळे तसे भेटतात आणि कोणावर.
हा,
ए अगं ह्या फुग्यांमध्ये नाही भरलं जाणार आहे.
अरे हो
हे घेऊ शकता दुसरे.
थांब थांब, भरतोय भरतोय भरतोय.
अगं पण
कम ऑन shiva.
अरे यार ह्याच्यात ओ गॉड,
आशूचे 3 झाले.
ओ गॉड.
फक्त तुम्हाला यानंतर सीन्स करायचे, थोडं हळूहळू.
छोटस रेडी आहेस म्हणतो, झालंय तुझं?
ते मोठे मोठे आहेत ना. अगं त्याला गाठपीठ मारणं जरा अवघड आहे.
नाही, माझ्यासाठी नाही ते अवघड.
हो ठीक आहे.
तुम्हाला आतापर्यंतची तुमची बेस्ट होळी आठवते का आणि का, कोणत्या कारणासाठी अशी?
हो म्हणजे कोणत्या कारणासाठी असं नाही, होळी स्पेशल होती कारण की आम्ही सगळे पासआउट झालो होतो कॉलेजमधली लोकं आणि 3-4 वर्षांनी वगैरे असं झालं होतं की आपण होळी सेलिब्रेट करतो आणि त्यानिमित्ताने सगळे सगळे सिनियर ज्युनियर सगळे असे आम्ही एकत्र भेटलो होतो.
हां,
सो ती होळी फार स्पेशल होती कॉलेजनंतरची आणि कॉलेजच्या लोकांबरोबरची. सो त्याची गंमत आहे.
shalva, तुझ्या आयुष्यातली आतापर्यंतची बेस्ट होळी कोणती? ही?
हीच होळी बेस्ट होळी आहे. या होळीला इतक्या वेगवेगळ्या घटना घडतायत.
<laughs>
या होळीला खूप एन्जॉय करतोय आम्ही.
बरं, ह्या होळीची गंमत अशी आहे की मी shalva नामक एका व्यक्तीला भेटले.
हा,
सो ही पण होळी एक स्पेशल आहे, त्यामुळे ही
स्पेशल होळी.
पण ना मालिकेत तर तुमचा बॉन्ड किंवा तुमचं नातं आम्ही बघतोच, पण on set, behind the camera तुम्हा दोघांचं नातं कसं आहे आणि बॉन्ड कसं झालंय आता?
खूप छान बॉन्ड आहे. आणि ही तर जेम्स बॉन्ड आहे. खूप वाईट होता जोक.
पण मी हसले, मी कौतुक केलंय.
हां, thanks,
हा
thank you. आमचं खूप छान बॉन्डिंग झालंय आता. आम्हाला सीन्स करताना मजा येते आणि ह्या अशा कॉम्पिटिशन्स करतानाही मजा येते, कारण मोस्टली मीच जिंकतो.
हो
आमची अजून एक कॉम्पिटिशन आहे ती, म्हणजे असं की असं समजा मी असं इकडे काय लागलं आणि तू खाली बघितलंस,
नाही <laughs> हा अरे यार,
हां,
खूप it's a very silly thing, पण असं तू बघितलंस खाली तर मी तुला असं कर, अशी आमची कॉम्पिटिशन असते. आणि त्याचा स्कोअर आत्ता आहे मी 6 आहे आणि ती 1.5 आहे.
कारण की
कारण नाही नाही, फुग्यांचा स्कोअर नाही
तू 5 आहे आणि ती पण 5 आहे.
नाही तो दुसऱ्याचा स्कोर सांगतोय, आमच्यात जी कॉम्पिटिशन आहे ना.
सांगत आहे, आमच्यात जी कॉम्पिटिशन लागली त्याचा स्कोअर सांगतोय मी.
त्याबद्दल प्रेक्षकांना सांगावंसं वाटतंय?
काय सांगितलं की
हो सांगतोच आहे तो. नाही नाही, ती आमची एक कॉम्पिटिशन आहे, म्हणजे ती त्यांनी करून दाखवली तुला की समज नाही आता इथे काय लागलंय बघितलं तर खाली बघितलं नाकाला असं करायचं.
हां,
सो ठीक आहे, म्हणजे मला थोडं जमलं नाहीये. आमचा काउंट आहे 8
6 8, सॉरी 8, आता 8 झालाय.
8 आणि अर्धा असा.
8 आणि अर्धा, शिवाचा अर्धा आहे पॉइंट.
तर <laughs>
शिवाने फक्त ही she has manage to
ये you are the winner.
Done.
शिवा विजेती ठरलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, तिने घेतलेच माझे फुगे, तिने माझे फुगे घेतले.
नाही, नाही, हेच आहेत माझे.
हे बघ, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, सेमच आहेत.
हे बा, छोटू मी केला होता, हाही मी केला होता. हा, तू लेट केला पण.
फक्त तिने नाव लिहून आधी ठेवलंय.
शी, अरे यांनी मला, एक मिनिट, त्यांनी जे काही गप्पा मारत बसवलं ना मला, त्यामुळे झालं हे सगळं.
नो वरी, दोघांनी खूप छान केलं.
पण ठीक आहे, Shiva is the winner. आता शिवाला काय प्राइस आहे?
मला प्राईज पाहिजे.
तू कौतुक कर तिचं छानसं, छानशी कॉम्प्लिमेंट दे.
माझा काय संबंध आहे, तू प्राइस द्यायचंस तिला.
पण मालिकेत फारसं तू तुझ्याकडून मिळून जाऊ दे.
अरे यार,
आता तिला प्राइस दे. शिवाला प्राइस लागतो नाही तर शिवा मागे लागते.
मला प्राईज पाहिजे हा, छान. सो नाही, ये या कॉम्पिटिशनमध्ये तरी मी जिंकले आहे, याचं मला जास्त कौतुक आहे. त्या कॉम्पिटिशनमध्ये पण मी जिंकीनच आमच्या.
अगदीच. पण होळी आहे म्हणून विचारावं असं वाटतं की होळी रंगांचा फेस्टिवल आहे, सो तुमचा एखादा आवडता कलर सांगा आणि त्यामागचं कारण सांगा.
माझा आवडता कलर ब्लू आहे, कारण कूल असतो खूप छान.
शिवा?
ब्लू म्हणजे कुठला ब्लू?
साधा ब्लू.
ब्लू.
मला फार बाकी ब्लूचं कळत नाही, कोबाल्ट ब्लू, टर्कवाईज ब्लू वगैरे मला फार
खूप शेड्स असतात.
<laughs>
कळत नाही. आपला ब्लू म्हणजे निळा, एवढं मला तेवढंच माहिती.
त्या तो का आवडतो असं सांगता नाही येत, बट लेव्हेंडर कलर आवडतो मला फार. आणि हा तो फार आवडतो आता त्याचं.
ग्रेट चॉईस.
लॅव्हेंडर.
हा.
अगदीच. Thank you so much. मला तुमच्या दोघांशीही गप्पा मारून आणि हा गेम खेळून खूप मजा आली. पण तुम्हाला किती मजा आली?
अरे भरपूर.
अरे
मला तर किती मजा आली तुम्हाला दिसेल इथे. थोडासा खाली कॅमेरा पॅन केला तर तुम्हाला सगळी मज्जा दिसेल. इट्स मज्जाच्या अंकिताकडून आज आम्हाला एक वेगळीच मज्जा दिलेली आहे आज आम्ही, आणि आता ही पॅन्ट इस्त्रीला देणार आहे.
अरे यार, द्या द्या. नाही पण मला खूप मजा आली. खूप दिवसांनी असं आपण खेळ खेळलो, त्यामुळे मला खूप मजा आली.
अगदीच. Thank you so much. फक्त जाता जाता शिवा या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आम्ही सगळ्यात आधी तुमचे खूप खूप आभार मानतो की तुम्ही एवढं प्रेम देताय आणि एवढ्या प्रेमाने आमचा शो बघताय. तुम्हाला मजा येते, आम्ही तुम्हाला एंटरटेन करत राहू अजून आणि नवीन नवीन काहीतरी गोष्टी घेऊन येत राहू. So thank you so much.
आणि तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सेफ होळी खेळा खेळा, मजा करा आणि सगळ्यांना भेटा, छान मजा करा, पुरणपोळी खा.
धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.